जिथं भीती संपते तिथं आयुष्य सुरू होतं. इकडे मगर, तिकडे सिंह. हरणानं स्वतःला कसं वाचवलं, पहा व्हायरल व्हिडिओ. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर जंगलाचा सिंह राजा, ज्या जंगलातील प्रत्येक प्राणी त्याला घाबरतो, लहानपासून ते आपण ऐकत आलेलो आहे. सिंहाच्या तावडीत एखादा सापडला की पुन्हा त्याची सुटका नाही किंवा सिंहाच्या नादी कुणी लागत नाही. पण अशातच एका हरणाने हिंमत केली. कधी कधी आपल्याला क्षमता माहीत असते, त्यासाठी ठराविक अनुभव आणि एखाद्या प्रसंगातून जावे लागते, तेव्हा आपल्याला खरी ताकद कळते. अशाच एक हरणाने जंगलातील चक्क दोन विशाल प्राण्यांना असामान अस्मान दाखवलेला आहे. ह्या व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल, जिथं भीती संपते तिथं आयुष्य सुरू होतं. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक सिंह हरिण समोर असताना पाण्यात जाताना त्यावर मगर हल्ला करते, मात्र तिच्या तावडीतून तो हरिण सुटून येतो. नंतर हरिण मगरीच्या तावडीतून हुशारीने निघते आणि.